नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं पुन्हा एकदा S K G learning academy या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण महाराष्ट्र पोलिस पोलीस भरती संबंधित सराव प्रश्नसंच क्रमांक पाच पाहणार आहोत. आगामी पोलीस भरतीसाठी हा प्रश्नसंच नक्कीच आपल्याला फायदेशीर ठरणार आहेत. या प्रश्नसंचामध्ये एकूण तीस प्रश्न असणार आहेत. तीसपैकी आपण किती प्रश्नांची उत्तरे बरोबर देऊ शकलात हे कमेंटद्वारे कळवायचं आहे. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, भारताचे दुसरे लोकपाल म्हणून नुकताच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पहा, चार ऑप्शन आहेत. ऑप्शन क्रमांक ए धनंजय चंद्रचूड, ऑप्शन क्रमांक बी सुनील कुमार, ऑप्शन क्रमांक सी भरत अग्निहोत्री, ऑप्शन क्रमांक डी अजय खानविलकर. तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी अजय खानविलकर यांची नुकताच भारताचे दुसरे लोकपाल म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक दोन, सत्त्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर पहा, ऑप्शन क्रमांक ए नितीन गडकरी, ऑप्शन क्रमांक बी सुचित्रा महाजन, ऑप्शन क्रमांक सी सदानंद मोरे, ऑप्शन क्रमांक डी मेघा घाडगे. तर पहा, या चार ऑप्शनपैकी योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी सुचित्रा महाजन यांच्या हस्ते सत्त्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे उद्घाटन करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक तीन आहे, स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री कोण होते? ऑप्शन क्रमांक ए आहे सी राजगोपालाचारी, ऑप्शन क्रमांक बी आहे मौलाना अबुल आलाम कलाम, ऑप्शन क्रमांक सी आहे सरदार वल्लभभाई पटेल आणि ऑप्शन क्रमांक डी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री होते ऑप्शन क्रमांक C Sardar Vallabhbhai Patel. Next question पाहूया. प्रश्न क्रमांक चार आहे, निमार ही कोणत्या प्राण्याची एक जात आहे? ऑप्शन क्रमांक ए आहे म्हैस, ऑप्शन क्रमांक बी गाय, ऑप्शन क्रमांक सी बकरी, ऑप्शन क्रमांक डी कोंबडा. तर पहा, योग्य उत्तर होईल निमार ही जी आहे ही गायीची एक प्रजाती आहे. पुढचा प्रश्न पाहूया. जे शब्द दोन शब्द किंवा दोन वाक्य यांना जोडण्याचे काम करतात त्यांना काय म्हणतात? तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए आहे शब्दयोगी अव्यय, ऑप्शन क्रमांक बी उभयान्वयी अव्यय, ऑप्शन क्रमांक सी आहे सर्वनामे आणि ऑप्शन क्रमांक डी आहे केवळ प्रयोगी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा, दोन शब्द किंवा दोन वाक्यांना जोडणाऱ्या जे वाक्यांना जोडण्याचं काम जे करतात त्यांना उभयान्वयी असं म्हणतात. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक सहावा आहे, उजनी हे धरण कोणत्या नदीवर आहे? ऑप्शन क्रमांक ए आहे गोदावरी, ऑप्शन क्रमांक बी आहे वैतरणा, ऑप्शन क्रमांक सी आहे नर्मदा आणि ऑप्शन क्रमांक डी आहे भीमा. तर पहा, वै उजनी जे हे धरण आहे हे जे आहे भीमा या नदीच्या वरती आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक सात आहे, गोवर या रोगासाठी कोणता विषाणू कारणीभूत असतो? ऑप्शन क्रमांक ए आहे पॅरामॅक्सो, ऑप्शन क्रमांक बी आहे मम्प, ऑप्शन क्रमांक सी आहे वर्सिएला आणि ऑप्शन क्रमांक डी आहे विग्रुका. तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए पॅरामॅक्सो हा जो आहे गोवर या रोगासाठी कारणीभूत विषाणू आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक आठवा आहे, महाराष्ट्राला लाभलेल्या एकूण भूमीपैकी किती टक्के क्षेत्राचा उपयोग पिके घेण्यासाठी केला जातो? ऑप्शन क्रमांक ए आहे पंचावन्न टक्के, ऑप्शन बी आहे सहासष्ट पॉईंट चार टक्के, ऑप्शन सी आहे छप्पन्न पॉईंट सहा टक्के आणि ऑप्शन डी आहे पंचेचाळीस टक्के.
तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी छप्पन्न पॉईंट सहा टक्के इतके जे क्षेत्र आहे हे महाराष्ट्रामध्ये पिके घेण्यासाठी या क्षेत्राचा उपयोग केला जातो. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक नऊ आहे, ग्रँड स्लॅम हा शब्द कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ऑप्शन ए आहे cricket, option B football, option C lawn tennis किंवा टेनिस आणि ऑप्शन डी आहे कबड्डी. तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ग्रँड स्लॅम हा जो शब्द आहे हा लॉन टेनिस किंवा टेनिस या खेळाशी संबंधित शब्द आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक दहावा आहे, खालीलपैकी शीख धर्मियांचे दहावे गुरु कोण होते? तर पहा, ऑप्शन क्रमांक ए आहे गुरु नानक, ऑप्शन क्रमांक बी आहे गुरु गोविंद सिंग आणि ऑप्शन क्रमांक सी आहे गुरु अंगद देव, ऑप्शन क्रमांक डी आहे गुरु हरगोविंद सिंग. तर पहा, शीख धर्मियांचे दहावे गुरु जे होते हे होते ऑप्शन क्रमांक बी गुरु गोविंद सिंग हे शीख धर्मियांचे दहावे गुरु होते. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक अकरावा आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी भात संशोधन केंद्र आहे? तर पहा, चार ऑप्शन दिलेले आहेत. Option A Karjat, option B Bhira, option C Mangaon आणि ऑप्शन डी तेरेखोल. तर पहा, भात संशोधन केंद्र हे जे आहे या चार ऑप्शनपैकी कर्जत या ठिकाणी भात संशोधन केंद्र जे आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक बारावा होईल, संमती या सामासिक शब्दाचा संधी प्रकार कोणता आहे? तर पहा, ऑप्शन आहे ए व्यंजन संधी, ऑप्शन बी विसर्गसंधी, ऑप्शन सी स्वरसंधी आणि ऑप्शन डी आहे वरीलपैकी नाही. तर पहा, संमती संमती हा जो सामासिक शब्द आहे याचा संधी प्रकार होईल ऑप्शन क्रमांक ए व्यंजन संधी आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक बारावा तेरावा आहे, जगप्रसिद्ध ॲमेझॉन या कंपनीचे मालक कोण आहेत? ऑप्शन आहे A Ajay Banga, option B Jeff Bezos, option C आहे एलॉन मस्क आणि ऑप्शन डी आहे मार्क झुकेरबर्ग. तर पहा, जे ॲमेझॉनची कंपनी आहे शॉपिंग कंपनी, या कंपनीचे जे मालक आहेत ते आहेत ऑप्शन क्रमांक बी जेफ बेझॉस. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक चौदावा आहे, महाराष्ट्रात विधानसभेतील एकूण सदस्य संख्या किती आहे? तर पहा, ऑप्शन ए आहे दोनशे पंचेचाळीस, ऑप्शन बी आहे दोनशे एकावन्न, ऑप्शन सी आहे दोनशे अठ्ठेचाळीस आणि ऑप्शन डी आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी. तर पहा, महाराष्ट्र विधानसभेतील एकूण सदस्य संख्या जी आहे ती आहे ऑप्शन क्रमांक डी दोनशे अठ्ठ्याऐंशी इतकी सदस्य संख्या महाराष्ट्र विधानसभेची आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक पंधरावा आहे, महाराष्ट्रात सर्वप्रथम मुंबई येथे कोणत्या वर्षी पहिली सुती कापड गिरणी सुरू करण्यात आली? पहा, ऑप्शन ए आहे अठराशे सत्याहत्तर, ऑप्शन बी आहे अठराशे अकरा, ऑप्शन सी अठराशे चोपन्न आणि ऑप्शन डी आहे एकोणीसशे सत्तेचाळीस. तर पहा, महाराष्ट्रामधील मुंबई येथे सर्वप्रथम सुती कापड गिरणी सुरू करण्यात आली ऑप्शन क्रमांक सी अठराशे चोपन्न या वर्षी. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक सोळावा आहे, स्वतंत्र भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण होत्या? ऑप्शन ए आहे अरुणा आसफ अली, ऑप्शन बी आहे लक्ष्मी सहगल, ऑप्शन सी आहे सुचेता कृपलानी आणि ऑप्शन डी आहे सरोजिनी नायडू. तर पहा, स्वतंत्र भारतातील पहिला मुख्यमंत्री होत्या ऑप्शन क्रमांक सी सुचेता कृपलानी. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक सतरावा आहे, रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली?
ऑप्शन ए आहे कर्मवीर भाऊराव पाटील, ऑप्शन बी आहे धोंडो केशव कर्वे, ऑप्शन सी आहे नारायण हरी आपटे आणि ऑप्शन डी आहे गोपालकृष्ण गोखले. तर पहा, चार ऑप्शनपैकी आपलं योग्य उत्तर होईल रयत शिक्षण संस्थेची स्थापना केलेली आहे ऑप्शन ए कर्मवीर भाऊराव पाटील यांनी. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक अठरावा आहे, खालीलपैकी व्यंजन संधीचा सामासिक शब्द कोणता आहे? पहा, चार ऑप्शन दिलेले आहेत. आपल्याला व्यंजन संधीचा सामासिक शब्द ओळखायचा आहे. ऑप्शन ए आहे दिगंबर, ऑप्शन बी तेजोनिधी, ऑप्शन सी आहे उमेश आणि ऑप्शन डी आहे देवालय. तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल व्यंजन संधीचा सामासिक शब्द आहे ऑप्शन ए दिगंबर. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक एकोणीसावा आहे, जगातील सर्वात मोठे cricket stadium Narendra Modi cricket stadium कोणत्या राज्यामध्ये आहे? पहा, चार ऑप्शन आहेत. Option A Telangana, option B Maharashtra, option C Gujarat आणि ऑप्शन डी आहे हरियाणा. तर पहा, नरेंद्र मोदी क्रिकेट स्टेडियम जे आहे हे गुजरात या राज्यामध्ये आहे. गुजरातमधील अहमदाबाद या ठिकाणी हे नरेंद्र मोदी क्रिकेट स्टेडियम आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक विसावा आहे, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचा संबंध कोणत्या जिल्ह्याशी आहे किंवा हे कोणत्या जिल्ह्यातील होते? तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल चार ऑप्शनपैकी A Raigad, B Kolhapur, C Satara आणि डी बी बीड. तर पहा, यापैकी योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी सातारा. सातारा या जिल्ह्यामधील होते पहिले मुख्यमंत्री महाराष्ट्राचे यशवंतराव चव्हाण हे सातारा जिल्ह्यातील होते. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक एकवीसवा आहे, इंदिरा पॉईंट हे कोणत्या बेटावर आहे? तर पहा, ऑप्शन ए आहे निकोबार, ऑप्शन बी आहे अंदमान, ऑप्शन सी आहे चोकोबार आणि ऑप्शन ऑप्शन डी आहे लक्षद्वीप. तर पहा, इंदिरा पॉईंट हे जे आहे हे जे आहे हे जे निकोबार या बेटावर आहे. ऑप्शन ए याचं योग्य उत्तर होईल इंदिरा पॉईंट हे निकोबार बेटावर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक बावीसवा आहे, नर्मदा नदीच्या दक्षिणेकडील त्रिकोणाकृती प्रदेश टिंबटिंब म्हणून ओळखला जातो. Option A Chota Nagpur, option B Bundelkhand, option C आहे दख्खनचे पठार आणि ऑप्शन डी आहे माळवा. तर पहा, नर्मदा नदीच्या दक्षिणेकडील त्रिकोणाकृती जो प प्रदेश आहे या प्रदेशाला दख्खनचे पठार म्हणून असे ओळखले जाते. याचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी दख्खनचे पठार. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक तेवीसवा आहे, पिट्स इंडिया ॲक्ट कोणत्या वर्षी मंजूर करण्यात आला? तर पहा, ऑप्शन ए आहे सतराशे चौऱ्याऐंशी, ऑप्शन बी आहे अठराशे अठ्ठ्याहत्तर, ऑप्शन सी आहे अठराशे नव्वद आणि ऑप्शन डी आहे एकोणीसशे अकरा. तर पहा, या चार पर्यायांपैकी योग्य उत्तर होईल पिट्स इंडिया ॲक्ट हा जो कायदा आहे हा सतराशे चौऱ्याऐंशी या वर्षी मंजूर करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक चोवीसावा आहे, खालीलपैकी कोणत्या देशाला साखरेचे कोठार म्हणून ओळखले जाते? ऑप्शन ए आहे भारत, ऑप्शन बी आहे क्युबा, ऑप्शन सी आहे चीन आणि ऑप्शन डी आहे केनिया. तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी क्युबा. क्युबा हा जो देश आहे या देशाला जगातील साखरेचे कोठार म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक पंचवीसावा आहे, महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीदवाक्य काय आहे? तर पहा, चार ऑप्शन आहेत. ऑप्शन ए आहे अहिंसा परमो धर्म, ऑप्शन बी आहे उद्धरेदात्मना, ऑप्शन सी आहे सद्रक्षणाय खलनिग्रहणाय आणि ऑप्शन डी आहे सत्यमेव जयते. तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे आपल्याला माहीतच असेल महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीदवाक्य आहे सद्रक्षणाय खलनिग्रहणाय.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक सव्वीसावा आहे, नुकताच पूर्वोत्तर राज्यांमध्ये जुनी पेन्शन योजना लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर पहा प्रश्न काय आहे, पूर्वोत्तर राज्यांमध्ये जुनी पेन्शन योजना लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? तर चार ऑप्शन आहेत, A Sikkim, B Nagaland, C Meghalaya आणि डी आहे अरुणाचल प्रदेश. तर पहा या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए सिक्कीम. सिक्कीम हे राज्य जुनी पेन्शन योजना लागू करणारे पूर्वोत्तर राज्यांमधील देशातील पहिलं राज्य ठरलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक सत्तावीसावा आहे, सिकलनेस एनिमिया हा रोग कशाशी संबंधित आहे? ऑप्शन ए आहे रक्त, ऑप्शन बी मेंदू, ऑप्शन सी आहे किडनी आणि ऑप्शन डी आहे डोळे. तर पहा सिकलनेस एनिमिया हा जो रोग आहे हा डोळ्यांशी संबंधित आजार किंवा रोग आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा आहे, शब्दांच्या आठ जातींपैकी अविकारी नसलेली जात ओळखायची आहे. तर पहा ऑप्शन ए आहे विशेषण, ऑप्शन बी आहे क्रियाविशेषण, ऑप्शन सी आहे शब्दयोगी आणि ऑप्शन डी आहे उभयान्वयी. तर पहा ज्या आठ जातींपैकी अविकारी नसलेली जी जात आहे ही आहे ऑप्शन क्रमांक ए विशेषण. विशेषण ही अविकारी नसलेली जात आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक एकोणतीसावा आहे, विंग्स ऑफ फायर हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? पहा चार लेखकांची नावे आपल्याला इथे दिलेली आहेत. A Kailash Satyarthi, B doctor A P J Abdul Kalam, C Atal Bihari Vajpayee आणि डी आहे सुबोध गाडगीळ. तर पहा विंग्स ऑफ फायर हे जे पुस्तक आहे हे लिहिलेले आहे देशाचे माजी राष्ट्रपती doctor A P J Abdul Kalam यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे विंग्स ऑफ फायर. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक तिसावा आहे, नागालँड या राज्याची राजधानी कोणती आहे? ऑप्शन ए आहे शिलाँग, ऑप्शन बी आहे कोहिमा, ऑप्शन सी आहे पोर्ट ब्लेअर आणि ऑप्शन डी आहे गंगटोक. तर पहा नागालँड हे जे राज्य आहे या राज्याची राजधानी आहे कोहिमा. कोहिमा ही नागालँडची राजधानी आहे. तर हे होते तीस प्रश्न. तीसपैकी आपले एकूण किती प्रश्न बरोबर आले कमेंट करून कळवायचं आहे आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. धन्यवाद.